ऐन पोळ्याच्या सणाच्या दिवशी गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन परिसरात दुर्दैवी घटना घडली आहे. पोहण्यासाठी गेलेल्या 13 वर्षीय शालेय विद्यार्थ्याचा धरणात बुडून मृत्यू झाला आहे. लासूर स्टेशन येथील जिल्हा परिषद शाळेत शिकणारा कार्तिक बबलू सकोड हा आपल्या मित्रासोबत दुपारी पोहण्यासाठी गेला होता. मात्र पोहता न आल्याने तो खोल पाण्यात बुडाला. ही बाब लक्षात आल्यानंतर सोबतच्या मुलांनी गावात धाव घेतली आणि कुटुंबियांना माहिती दिली. दरम्यान शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौस स्वतः घटनास्थळी दाखल झाले आणि स्थानिक पोहणारे तरुण तसेच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाचे अधिकारी व जवानांनी तब्बल 2 तास अंधारात बॅटरीच्या सहाय्याने शोधमोहीम राबवली. अखेर रात्री 8:30च्या सुमारास कार्तिकचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.